नकाशा ज्यावेळेला पंचगंगा नदीवर पूल बांधलेला नव्हता.
हम्म, बोला बोला.
जयंती नदी ही अशी वाहत वाहत संपूर्ण कोल्हापूरला कवेत घेत इथं कात्यायनीतून उगम पावली आणि पंचगंगेला मिळाली. जयंतीचा हा प्रवाह म्हणजे संपूर्ण कोल्हापूरला कवेत घेणारा प्रवाह. रंकाळ्याचा आकार बघितला तर कोल्हापूर नगरी रंकाळ्यामध्ये सामावून जाईल एवढं कोल्हापूर छोटं होतं आणि रंकाळा मोठा होता. कोल्हापूरच्या सभोवताली ताराराणी बाईसाहेबांनी बांधलेला, ताराराणींनी बांधलेला सत्तावीस खंदक असलेला, सत्तावीस दरवाजे असलेला बुरुज ह्याच्यात आहे. कोल्हापुरातले सर्व त्या सर्व तलाव या नकाशामध्ये बघायला मिळतात. असा एकशे पासष्ट वर्षापूर्वीचा अतिशय दुर्मिळ असा नकाशा आहे. याचा अभ्यास केल्याशिवाय कोल्हापूरचा अभ्यासच पूर्ण होत नाही. जयंती आणि गोमती या नद्यांचा संगम असलेलं हे संगमस्थान, या ठिकाणी संगमेश्वराचं मंदिर आहे. आज या ठिकाणी आपल्याला हुतात्मा पार्क नावाचा उद्यान पाहायला मिळतं आणि त्या ठिकाणी दोन गटारी एकमेकांना मिळतात असं आपल्याला दिसतं. परंतु ज्या काळामध्ये दोन नदीचे प्रवाह होते त्या काळातला हा नकाशा आणि हा कोल्हापूर एका ब्रिटिश इंजिनियरनं स्केलप्रमाणे तयार करून घेतला आहे. त्यामुळे कोल्हापूरचा ऐतिहासिक वैभव जर अभ्यास करायचा असेल तर हा नकाशा अतिशय महत्त्वाचा आहे.
हे जे उगमस्थान कुठं आहे ह्या नदीचं? गोमती आणि जयंतीचं?
शिवाजी युनिव्हर्सिटीच्या पाठीमागे गोमतीचं आणि हे कात्यायनीचं डोंगर आहे.
कात्यायनीचं. आणि आप आपलं महालक्ष्मी मंदिर कुठं आलं इथं?
हे महालक्ष्मी मंदिर आहे आणि या महालक्ष्मी मंदिराजवळ मनकर्णिका तीर्थ नावाचा कुंड आहे.
हां. हां.
या कुंडाचं या नकाशावरून घेतलेलं मोजमाप आणि आता जागेवरती पुन्हा त्याचं उत्खनन करताना त्याचा जो आकार अचूक आपल्याला पाहायला मिळाला.
मेजरमेंट मेजरमेंट
या नकाशाच्या आधारावरती आपल्याला त्या उत्खननाची निश्चिती करता आली.
आता आता बुरुज फक्त बिंदू चौकचा आहे, बाकी सगळं पडलेलं आहे.
हा फक्त इथं हा रविवार सगळे पडलेले आहेत इथं फक्त
हे हे काय? हा परिसर कुठला?
पाडलेलं म्हणजे हे शहराचा विस्तार होईना म्हणून ब्रिटिशांनी पाडल्यानंतर एक पत्र दिल्यानंतर एवढाच बुरुज ठेवला.
हं.
आता ही सगळी आपली बाकीची हे कुंभारतळ म्हणजे आपलं गंगावेश
गंगावेश
गंगा हां.
हां.
आणि गांधी मैदान
आणि हे सगळं गांधी मैदान म्हणजे हे आता हे
नाही, वर हे हे झालं.
हे गांधी वरून
हे वरुण तीर्थ म्हणजे गांधी मैदान,
हे स्टेडियम आहे ते रावणेश्वर तलाव,
रावळेश्वर
रावणेश्वर तलाव.
आणि हे काय?
हे महारतळ म्हणजे आताचं लक्ष्मीपुरी.
लक्ष्मी चौक आहे, लक्ष्मीपुरी,
लक्ष्मी. असं सगळं जबरदस्त आहे.
हा शहराचा एवढाच भाग होता
अयोध्या टाकले.
हा, एवढं
पूर्ण.
हे जुनं शहर आहे.
शहर, एवढं शहर.
सरकारी हत्ती महाल म्हणजे हे आता मटण मार्केटच्या शेजारचं हत्ती महाल.
वा, जबरदस्त डॉक्युमेंट आहे.
सोलश.